पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मराठवाड्यातले काही जिल्हे या संपूर्ण भागाचा कायापालट करणारा असा शक्तीपीठ हा महामार्ग जो ॲक्सेस कंट्रोल रोड हा होतोय. यापूर्वी देखील आपण पाहिलं की काही ठिकाणी बागायती जमिनी असतात तिथं विरोध होतो, काही ठिकाणी लँड होल्डिंग कमी असते तिथेही विरोध होतो. परंतु यामध्ये जिथं विरोध आहे कोल्हापूर भागामध्ये आज कॅबिनेटमध्ये प्रकाश आबिटकर आणि आपले हसन मुश्रीफ यांनी देखील यावर लोकांच्या भावना ज्या आहेत, विरोधातल्या भावना आणि काही लोक बाजूनी आहेत, परंतु ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी देखील लोकांशी चर्चा करून.